भारत विरुद्ध इंग्लंड कसोटी मालिका आजपासून. तर मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड आजपासून पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेला सुरुवात होणार आहे. यामध्ये विराट कोहली आणि रोहित शर्मा खेळणार नाहीत, कारण त्यांनी कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे. तर शुभमन गिल हा भारताचा नवीन कर्णधार असणार आहे आणि रिषभ पंत हा भारताचा उपकॅप्टन असणार आहे. साई सुदर्शन यासारखे यंग खेळाडू या सिरीजमध्ये खेळताना आपल्याला दिसतील. तर आपण पाहूया या पाच कसोटी मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. तर पहिला कसोटी सामना 20 जून ते 24 जून या दरम्यान खेळला जाणार आहे. तर दुसरा कसोटी सामना 2 जुलै ते 6 जुलै या दरम्यान खेळला जाणार आहे. तर तिसरा कसोटी सामना 10 जुलै ते 14 जुलै या दरम्यान खेळला जाणार आहे. तर चौथा कसोटी सामना 23 जुलै ते 27 जुलै या दरम्यान खेळला जाणार आहे आणि पाचवा कसोटी सामना 31 जुलै ते 5 ऑगस्ट या दरम्यान खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, शुभमन गिल आणि त्याची युवा टीम इंग्लंडमध्ये जाऊन इंग्लंडचा पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.